आज या ठिकाणी विक्रमगड मतदारसंघाचे युतीचे उमेदवार हरिभाऊ भोये हे कालतरंग न्यूजमध्ये आलेले आहेत. त्यांचं आपण स्वागत करूया. हरिभाऊ, आपलं स्वागत आहे कालतरंग न्यूजमध्ये.
नमस्कार, मला कालतरंग न्यूजमध्ये बोलवल्याबद्दल धन्यवाद.
हरिभाऊ, आपण या विक्रमगड मतदारसंघामध्ये युतीचे उमेदवार अर्थात बीजेपीने आपल्याला तिकीट दिलेलं आहे. आपण या मतदारसंघात उभे आहात. या मतदारसंघाचा विचार केला तर खूप मागासलेला भाग या आपल्या मतदारसंघामध्ये येतोय. आपण पहिला प्रश्न घेऊया की आरोग्याच्या संदर्भात की जव्हारसारख्या ठिकाणी आजही डोली घेऊन गरोदर मातेला हॉस्पिटलच्या ठिकाणी, शहराच्या ठिकाणी यावं लागतंय आणि वेळ प्रसंगी रस्त्यातच आघात होतोय, मृत्यू होतोय. तर ही आजही परिस्थिती कायम आहे. तर आपण कुठल्या पद्धतीने याकडे पाहताय?
ही परिस्थिती सुधारण्यासाठी आपल्याला मी निवडून आल्यानंतर त्या ठिकाणी प्रथम प्राधान्य देईन ते 108 ॲम्ब्युलन्स, 108 ॲम्ब्युलन्सची संख्या वाढवून जेणेकरून अशी परिस्थिती येणार नाही. त्याचप्रमाणे प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्राला त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करू आणि ही परिस्थिती सुधारण्याच्या दृष्टीने प्रामाणिकपणे प्रयत्न करू.
दुसरा प्रश्न आहे की ह्या जव्हार तालुक्यामध्ये एसटी आगार एक आहे. हा पूर्ण मतदारसंघ आपला पिंजून काढतोय, म्हणजे विक्रमगड मोखाड्याला आपल्या बसेस जात आहेत. बसेसची संख्या साधारणतः 55 आहे, परंतु आज अशा परिस्थितीमध्ये ही बस सेवा चालू आहे की 4 ते 5 बसेस सुस्थितीत असतील तर बाकी नादुरुस्त बसेस आहेत. आम्ही जाताना पाहतोय कुठेही जव्हार बस बंद पडलेली आहे, कधी मोखाड्याला, कधी खोटाळ्याला, कधी ठाणा रस्त्यावरती नादुरुस्त बस आहेत. त्याच्यामुळे लोकांची प्रचंड गैरसोय होते. जी लोक आपल्या गाड्या नाही आहेत त्या एसटीवरती अवलंबून आहेत, रोजगारासाठी बाहेर पडतायत, त्यांचे अतोनात हाल होत आहेत. तर आपण यासाठी कसे पाहता? आणि दुसरी गोष्ट की शासनाने महिलांसाठी 50% सूट दिलेली आहे, नंतर ज्येष्ठ नागरिकांना सूट दिलेली आहे, विद्यार्थ्यांना सूट दिलेली आहे. एसट्याच व्यवस्थित नसतील तर त्याचा उपभोग घेणार कधी जनता?
नाही, ही गोष्ट खरी आहे की हा भाग जो आहे हा भाग आदिवासी भाग आहे. खऱ्या अर्थाने एसटीची गरज आहे, कारण गोरगरीब जनतेला आधार फक्त एसटीचा असतो. आणि त्यामुळे मी निवडून आल्यानंतर त्या ठिकाणी एसटीची सुधारणा कशी होईल त्यासाठी जे जे प्रयत्न करावे लागतील ते करेन. संबंधित परिवहन खात्याशी संपर्क करून आणि नक्की तिथे काय परिस्थिती आहे ते जाणून घेऊन आणि नवीन बसेस बऱ्याच वर्ष अजून आपल्या डेपोला आलेल्या नाही आहेत, तर त्या आणण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करून जेणेकरून ह्या गरीब जनतेची सोय होऊन जाईल त्याच्यात आणि त्यांची जी गरज आहे ती गरज भागवली जाईल.
दुसरा आरोग्याच्या संदर्भात आहे की 200 खाटांचं हॉस्पिटल मंजूर आहे, पैसे पण येऊन पडलेले आहेत असं कळतंय, तर याची पूर्तता कधी होणार की जेणेकरून ह्या ग्रामीण भागातील, आदिवासी भागातील गोरगरिबांना हॉस्पिटलचा फायदा घेण्यासाठी इथे सुखसोयी पुरेशा नाहीये, डॉक्टर अवेलेबल नसताय, अशा वेळेस पैसे नसताना सुद्धा बाहेर गावी आपल्या जनतेला, आपल्या गोरगरीब नागरिकांना जावं लागतंय आणि तिथे ऑपरेशन करायला मोठमोठे खर्च येतात, ते त्यांच्याकडे नसतात, त्याच्यामुळे अनेक पेशंट दगावलेले आहेत. तर आपण ह्या आपल्या मतदारसंघामध्ये jawhar Mokhada विक्रमगडमध्ये असं सुसज्ज हॉस्पिटल 200 खाटांची परमिशन शासनाने दिलेलीच आहे, तर त्याच्या प्रॅक्टिकल कधी होणार आहे सगळं?
नाही, कालच आदरणीय देवेंद्रजी फडणवीसांची सभा झाली, त्या सभेमध्ये सुद्धा त्यांनी उल्लेख केला, पालकमंत्र्यांनी उल्लेख केला, त्याची गरज आहे आणि मेडिकल कॉलेज हे मंजूर केलेलं आहे आणि 200 खाटांचं हॉस्पिटलही मंजूर केलेलं आहे. पण त्याच्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे की जागा आहे ती 22 एकर जागा ही आपल्या राजाने दिलेली आहे, परंतु त्याच्यामध्ये बऱ्याच काही अटी घातलेल्या आहेत. मी स्वतः कलेक्टरांना भेटलो होतो आणि कलेक्टरांकडून जाणून घेतलं तर त्या अटी आहेत की ते शासनाच्या याच्यामध्ये बसणाऱ्या न बसणाऱ्या अटी आहेत. त्याच्यामुळे राजाशी एक मी 9 ऑगस्टला बोललो या विषयामध्ये आणि राजांना पुन्हा एकदा सगळे मिळून जाऊन आणि त्याच्यातून त्या अटी शिथिल करून ते हॉस्पिटल खूप गरजेचं आहे होणं, कारण जेणेकरून तमाम आदिवासी जनतेला, गोरगरीब जनतेला त्याचा फायदा होईल आणि तो राजामार्फत या ठिकाणी जागेचा प्रश्न सोडून हे हॉस्पिटल 200 खाटांचं आम्ही करू.
भोये सर, जव्हार हे समुद्र सपाटीपासून 1750 फूट उंचीवर आहे.
होय.
थंड हवेचं ठिकाण म्हणून जव्हारचं नाव घेतलं जातंय, प्रति महाबळेश्वर म्हणून जव्हारकडे बघितलं जात आहे. रम्य जव्हारमध्ये पर्यटन ठिकाण शासनानं ब वर्ग दिलेला आहे जव्हारला, परंतु प्रॅक्टिकल जे व्हायला पाहिजे की इथे विकास व्हायला पाहिजे, इथे काही पॉइंट्स निर्माण व्हायला पाहिजेत की जेणेकरून पर्यटक जे लांब पल्ल्याला जातात ते मुंबईपासून अधिक लगतच्या अंतरावर जव्हार आहे, ते इथे ते येतील आणि रोजगार प्राप्त होईल, रोजगार तरुणांना मिळेल आणि त्याच्यामुळे जव्हारचा, जव्हार तालुक्याचा, इव्हन आपल्या विक्रमगड मोखाड्याचा विकास होईल. याच्यासाठी काय तुम्ही करणार आहात? कारण अगदी जवळ आहे मुंबईपासून जव्हार, अगदी जवळ आहे आणि त्याच्यामुळे काय झालंय की दुकानं येतील, रहदारी वाढेल, रिक्षा वाढतील, रोजगार प्राप्त होईल. तर त्याच्यामुळे रोजगार पण खंडित झालेला आहे, कारण लोक पोरं बेकार आहेत आजच्या परिस्थितीमध्ये. तर आपण कुठल्या नजरेने पाहता या गोष्टीकडे?
नाही, खरं म्हणजे पर्यटन हे चा विकास करणं खूप गरजेचं आहे आणि मी महाराष्ट्र शासनाला धन्यवाद देईन की त्यांनी ब दर्जा दिला. परंतु इथे जे सध्याचे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी शासनामार्फत जे करणं आवश्यक होतं, प्रयत्न करणं, निधी आणणं आणि विकास करणं, ते काय होताना दिसत नाहीये. पण मी निवडून नंतर या गोष्टीकडे पर्यटनच्या याच्यामुळे अनेक आदिवासी तरुणांचा, बिगर आदिवासी तरुणांचा रोजगाराचा प्रश्न सुटणार आहे. त्यामुळे पहिलं प्राधान्य ह्या गोष्टीला देऊन तमाम जनतेच्या अडचणी दूर करण्यासाठी किंवा त्यांच्या पोटापाण्याची व्यवस्था करण्यासाठी पर्यटनाचा विकास करणं आणि त्यातून अ दर्जा कसा मिळेल यासाठी प्रयत्न करेन.
भोये सर, आपण अनेक वर्ष प्रयत्न केले तुम्हाला उमेदवारी मिळण्यासाठी. ह्यावेळेस तुम्हाला पक्षाने उमेदवारी दिलेली आहे.
होय.
आता जव्हारमध्ये अशी चर्चा आहे की जव्हार म्हणतात की आपला स्थानिक उमेदवार आहे आणि ह्यापूर्वी जो लादलेला आहे म्हणजे उमेदवार, तर तलासरीचा यापूर्वी होता, नंतर मोखाड्याचे होते.
होय.
आता जव्हार शहराकडे जव्हारला उमेदवारी मिळाल्यामुळे जव्हारचा विकासाबरोबर विक्रमगड आणि मोखाड्याचा पण विकास होईल असं एकंदरीत सगळ्यांना वाटतंय. तर तुम्ही कशा पद्धतीनं पाहता त्या गोष्टीकडे?
नाही, मी माझी जन्मभूमी जव्हार आहे आणि कर्मभूमी विक्रमगड आहे आणि साधारणतः ह्या जव्हारकरांना प्रतीक्षा केली उमेदवारीसाठी. आता जवळजवळ 55-60 वर्षानंतर स्थानिक उमेदवार पक्षाने दिलेला आहे, त्याबद्दल मी महायुतीचे आभार मानतो आणि तमाम जनतेला त्या ठिकाणी आनंद झालेला आहे जव्हारकरांना की एवढ्या वर्षाच्या प्रतीक्षेनंतर आम्हाला या ठिकाणी उमेदवारी मिळाली, एक स्थानिक आमदार होईल आणि छोटी मोठी कामं जी असतात गोरगरीब जनतेची, मतदारांची, ती फार काही इथे जव्हारकरांना अपेक्षित नसतं, परंतु छोटी छोटी कामं असतात. मग ती तहसीलदार कार्यालयातली असेल, रेशन कार्ड काढण्यापासूनची किंवा आधार कार्ड काढण्यापासूनची छोटी छोटी कामं आणि त्याबरोबर मोठीही कामं असतात. परंतु त्यासाठी आतापर्यंत तलासरीला, वाड्याला किंवा मोखाड्याला जावं लागत होतं, परंतु आता या ठिकाणी स्थानिक उमेदवारी दिल्यामुळे जनता खूप खुश आहे, जव्हारमधली आणि विक्रमगडमधली, कारण माझी कर्मभूमी विक्रमगड आहे आणि मी आतापर्यंत सातत्याने जव्हारकरांच्या सेवेमध्ये गेली 40 वर्ष आहे. त्यामुळे जव्हारकरांचा माझ्यावर खूप विश्वास आहे आणि याच्यातून तो विश्वास मी सार्थ ठरवेन.
भोये सर, आपली ऍक्च्युली लढत कोणाबरोबर असणार आहे आता?
माझी लढत कुणाबरोबरच नाही. मी विजयी होणार आणि सर्व दूर मी जो प्रवास करतोय, गावोगाव जातोय, सगळ्या मतदारांना भेटतोय, प्रचंड प्रतिसाद हा मला मिळतोय. त्यामुळे मला असं वाटतं की अगदी तळागाळातले माता भगिनी असतील, लहान लहान मुलं, आजपर्यंत असं कधी झालं नव्हतं, परंतु स्वतःहून मला आमंत्रित करतायत, बोलवतायत गावचे गाव की या ठिकाणी सर या. आणि मी शिक्षक असल्यामुळे माझी प्रतिमा अतिशय चांगली आहे, कुठल्याही प्रकारचा आरोप नाही. त्यामुळे लोकांच्या मनामध्ये एक विश्वास निर्माण झालेला आहे की भोये सर निवडून आल्यानंतर आपल्या भागाचे काहीतरी कल्याण होईल आणि त्या दृष्टीने माझ्याकडे बघतायत आणि त्यामुळे माझा विजय पक्का आहे. मला स्पर्धा कोणाचीच नाही.
धन्यवाद भोये साहेब. विक्रमगड मतदारसंघामध्ये जे उमेदवार होते महायुतीचे हरिश्चंद्र भोये यांची Kaaltarang News मध्ये रोखठोक मुलाखत आपण घेतलेली आहे. त्यांनी त्यांचं व्हिजन सांगितलेलं आहे. बघूया येणारा निकाल काय म्हणतोय.